घातक रसायने निर्माण करणाऱ्या ज्युबिलंट लाईफ सायन्सेस कंपनीत वायू गळती झाली. एकूण 21 कामगार गंभीर जखमी असून 13 जण लोणंद येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये तर 8 जण नीरेतील खासगी रुग्णालयात दाखल आहेत. अनहायड्रेट साठवणूक करणाऱ्या टाकीमध्ये गळती झाली. टाकीच्या वरील बाजूची रिंग निसटल्याने ही वायू गळती झाल्याचे आढळून आले. दुर्घटना झाल्यानंतर सायरन न वाजल्याने परिस्थिती गंभीर झाली. पाहुयात ही बातमी. नीरा येथील कंपनीत एका ॲसिडच्या टाकीतून गळती झाली. टाकीच्या झाकणाची रिंग निसटल्याने ही गळती झाली. यामध्ये 21 कामगारांना बाधा झाली. काही जण बेशुद्ध पडले. काही कामगार तेथून पळून गेले. गळतीमुळे नदीकाठच्या लोकांच्या डोळ्यात जळजळ होऊ लागली. त्यामुळे परिसरात घबराट पसरली. आता गळती थांबल्याच कंपनी प्रशासनाकडून सांगितले जात असले तरी सुरक्षेच्या कारणामुळे कोणालाही आत जाऊ दिले जात नाही. दरम्यान कंपनी करीत असलेले उत्पादन स्थानिकांसाठी धोकादायक असल्याचे म्हणत कंपनीला विरोध करणाऱ्या आंदोलकांनी लोकांच्या सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित केला आहे.